नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मेथीचे थेपले. अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे थेपले पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथे अर्धी गड्डी मेथीची घेतलेली आहे, दहा ते बारा पालकाची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या. सगळं स्वच्छ धुवायचं आहे आणि चॉपरमध्ये मी अगोदर मेथी आणि पालक बारीक करून घेते आणि नंतर त्याच चॉपरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा बारीक वाटून घेणार आहे. हे सगळं कट करून घेतलेलं जे साहित्य आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया आणि कढई तापत ठेवली मी. कढईमध्ये पळी भरून तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग आणि दोन चमचे तीळ घालायचे आहे. तीळ थोडेसे फ्राय होऊ द्यात आणि नंतर त्यामध्ये कट करून घेतल्या सगळ्या भाज्या ॲड करायच्या आहेत. परतून घ्यायच्या आहेत भाज्या. मसाल्यांमध्ये आपण ॲड करणार आहोत एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा ॲड केला की तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित सगळं परतून झालं की त्यामध्ये आपण एक चमचाभर गुळाची पावडरसुद्धा ॲड करणार आहोत. गूळ यासाठी घालायचा जेणेकरून मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होतो आणि छान टेस्ट येते पराठ्यांना. तर व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता बंद करते मी आणि ही जी भाजी आहे ती मी परातीमध्ये काढून घेते, जेणेकरून भाजी थंड झाली तर आपल्याला पराठ्याचं पीठ मळायला इझी होईल म्हणून. पिठांमध्ये आपण इथे वापरतोय दीड वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तिन्ही पीठं एकसारखी घेतली तरीसुद्धा चालेल किंवा मग एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ असं वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. चवीपुरतं मीठ घालून घेते मी इथे आणि तीन चमचे घरी बनवलेलं दहीसुद्धा मी याच्यात ॲड करते. तुम्ही दह्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालू शकतं. सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण या पिठापासून घट्टसर असं कणिक मळून घेणार आहोत आणि नंतर याचे थेपले बनवणार आहोत. व्यवस्थित मी असं पीठ मळून घेते. नंतर थोडंसं तेल टाकून मी पीठ एकसारखं करून घेते आणि या पिठाला मी अर्ध्या तासासाठी रेस्ट करू देते. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच पराठे बनवले तरीसुद्धा चालू शकतात किंवा मग रात्रीच असं पराठ्यांचं पीठ बनवून ठेवा फ्रीजमध्ये आणि सकाळी त्याचे झटपट पराठे तुम्ही बनवू शकता, जे तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता आणि ब्रेकफास्टलासुद्धा खाऊ शकता. तर पीठ आपलं रेस्ट करून झालं आहे. रेस्ट केल्यानंतर पिठाचा रंग आणखी खुलून येतो, म्हणून अर्ध्या तासासाठी जर रेस्ट केलं ना तर छानच आहे. तर या पिठाचं मी एक बॉल बनवून घेते आणि याचे आपले रेग्युलर जसे पराठे बनवतात तसे पराठे बनवायचे आहेत. पातळसुद्धा होतात त्याचे पराठे, कारण आपण भाज्या चॉपरमध्ये बारीक चिरल्यात आणि परतून पण घेतल्यात, त्यामुळं पातळ पातळसुद्धा तुम्ही याचे थेपले लाटू शकता. दोन्ही बाजून मी एक एक चमचा साजूक तूप लावून ही सगळे पराठे जे आहेत किंवा थेपले जे आहेत ते बनवून घेते. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशाच Sadhya sopya हेल्दी आणि ज्या रेसिपीज मी माझ्या घरातल्या मेंबरसाठी बनवते त्याच इथे अपलोड करत असते. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हे थेपले मी आता तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट बनलेले आहेत, अगदी मऊ झालेत आणि दोन दिवसासाठी सुद्धा हे थेपले टिकतात. व्यवस्थित थंड करून आणि नंतर तुम्ही हे डब्यामध्ये भरून ठेवा. तुम्हाला कुठे बाहेरगावी जायचं असेल ना तर शिदोरी म्हणून नेण्यासाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे पराठ्यांना. नक्की बनवून बघा असे हे आपले छान छान मेथीचे थेपले. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप thank you.
Bye.